विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय यावलच्या वतीनं वृक्ष जतन व संवर्धन या उपक्रमांतर्गत आम्ही आज या गंगानगरमध्ये या गार्डनच्या परवानगीनं या ठिकाणी जवळजवळ 11 झाडं या ठिकाणी लावलेली आहेत. आणि ही झाडं लावत असताना आमची विद्यार्थिनी वैष्णवी भोसले, त्यानंतर मोहिनी भोसले, त्यानंतर नेहा घुमडकर आणि योगेश्वरी देशमुख या तिघही विद्यार्थिनी या ठिकाणी 11 झाडे या विद्यार्थिनी लावलेली आहे. माझ्यासोबत आमचे विज्ञान शिक्षक आदरणीय अमृत सूर्यवंशी सर आहेत आणि आम्ही ही सर्व झाडं जगवण्याचा मानस घेऊन या ठिकाणी झाडं लावलेली आहेत. धन्यवाद. सरस्वती विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय आयोजित वृक्ष जतन व संवर्धन या उपक्रमांतर्गत या ठिकाणी आम्ही जवळजवळ 10 ते 11 झाडं लावणार आहोत. आणि ही झाडं इयत्ता दहावीच्या या ज्या विद्यार्थिनी आहेत या तिघही विद्यार्थिनी ही झाडं लावणार आहेत. माझ्यासोबत आमचे आदरणीय एक अमृत सूर्यवंशी सर आहेत आणि आम्ही या ठिकाणी झाडं लावतो. धन्यवाद. सीताफळाचं रोप या ठिकाणी लावलं जात आहे. हे बेलाचं झाड लावताना जेवढा माती सर्व विद्यार्थी मस्त झालं ना, छान मस्त.